पण ज्ञानेश्वर असा अवलिया माणूस आहे, त्याच्या डोक्यात कधी काय येईल काही सांगता येत नाही. नितीन सर, आपल्याला आठवत असेल, काही वर्षापूर्वी त्याने रेल्वे स्टेशनवरचे सगळे माणसं की जे स्मृतिभ्रंश झालेले आहेत किंवा काही कारणास्तव ते फिरत आहेत, ज्याला कोणी वाली नाही, ज्यांच्या दहा फूट जवळ जाऊ वाटत नाही आपल्याला, दुरून पळा वाटतं, तशा माणसांना त्यांना जवळ घेतलं, त्यांची कटिंग केली, त्यांचे त्यांना स्नान घातलं आणि अशांना तिथं दिवाळी साजरी केली. मधातच कुठेतरी विधवा बहिणींच्या घरी जाऊन दिवाळी साजरी करून त्यांना भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे, म्हणजे स्वतः उपजीविकेच्या व्यवसायामध्ये जगण्यासाठी धडपडत असताना सुद्धा त्याच्यातली काहीतरी आपण कृतज्ञता समाजाविषयी व्यक्त करावी म्हणून मनामध्ये भावना घेऊन ठेवणारे जे माणसं आहेत ना साहेब, त्याच्यातला संवेदनशील हा एक माणूस आहे. ज्याचं मन संवेदनशील असतं तो समाजासाठी जगतो. पण आत्ताच मला बोलत असताना आम्ही गरुड सरांच्या घरी जेव्हा बसलो तेव्हा डॉक्टर नाईक साहेब म्हटले की अलीकडच्या काळात समाजातल्या माणसांची, म्हणजे विशेषत्वाने आपली संवेदनशीलता कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळंच कदाचित पाषाणालाही पाझर फोडणारे माणसं परंतु आताच पाषाणाच्या रूपानं पाहायला मिळत आहेत, ही दुर्दैवाची गोष्ट आपल्याला वाटते. पण या दिवाळीच्या निमित्ताने आज खऱ्या अर्थानं देशावर प्रेम करणारे, कारण तुमचं माझं सगळ्याचं प्रेम घोषणेपुरतं आहे, भारत माता की जय म्हणण्यापुरतं आहे, पण पुढून जर एखादी बंदूक दिसली तर आपलं जय कुठल्या मधल्या आतल्या आत विरघळून जाईल याचं काही सांगता येत नाही. पण तिथं मात्र सीमेवरती लढत असताना शत्रू पक्षाकडून होणारे हल्ले स्वतःच्या छाताडावर घेऊन मी माझ्या भूमीचा टिचभरही या ठिकाणी जमीन कोणाच्या ताब्यात जाऊ देणार नाही ही भावना मनात घेऊन जगणाऱ्याविषयीची कृतज्ञता म्हणजे खऱ्या अर्थानं खरी देशभक्ती मला वाटतं. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे, या देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी दोनच नारे दिले होते आणि तो नारे अत्यंत मला वाटतं समर्पक ठरतात. एक होता या देशाला जगवण्यासाठी अहोरात्र काबाड कष्ट करणारा शेतकरी आणि दुसरा या देशाला जगवण्यासाठी काळ्या माईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याचं पोरग की जे सीमेवरती जाऊन लढण्यासाठी तयार आहे. म्हणून मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं संदीपराव देशमुख साहेबाचंही अभिनंदन करून टाकतो की देशमुख साहेबाच्या घराण्यातून देशमुख साहेबांना देशासाठी आपला एक मुलगा सेवेसाठी पाठवण्याचा निर्णय घेतला, ही फार मोठी प्रेरणादायी गोष्ट आहे. कारण का तर जिथं सर्वस्व आहे तिथं मुलाला या ठिकाणी सीमेवर पाठवण्याची मानसिकता अलीकडच्या काळात कोणाची राहिलेली नाही. आता आपण खऱ्या अर्थानं पाहत असताना हे मुलं जेव्हा तिथं लढतात किंवा तिथं या ठिकाणी देशाच्या सीमेचं रक्षण करतात तेव्हा यांच्यामध्ये एक बारा हत्तीचं बळ आल्यासारखे हे मुलं या ठिकाणी तिथं जगतात. पण मला वाटतं सीमेवरती लढणाऱ्या सैनिकांपेक्षाही ज्ञानेश्वर आपण कृतज्ञता तीन घटकाची व्यक्त केली पाहिजे. पहिली केली पाहिजे ज्या मायनं नऊ महिने हा मासाचा गोळा पोटात वाढवला. आज साहेब आपलं लेकरू घंटाभर घरी नाही आलं तर आपली काय बेजारी होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सहलीला जर आपलं लेकरू गेलं तर किती त्या ड्रायव्हरला, त्या शिक्षकाला आणि सोबत त्या मुलालाही आपण बेजार करतो, विचारू विचारू काय झालं काय नाही. ज्या माईनं नऊ महिने मासाचा गोळा पोटात ठेवला, त्याला जीवन दिलं, उभा केलं, मोठं केलं आणि त्याला देशाच्या सेवेसाठी पाठवलं, हा तिचा सगळ्यात मोठा त्याग आहे. म्हणून त्या मातृत्व आणि त्या पितृत्वाविषयी प्रचंड आदर आपणाला असला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की जीवनसाथी म्हणून निवडल्यानंतर ज्या मातेनं, ज्या भगिनीनं आपल्या माझा साथी, म्हणजे थोडंसं विनोदाचा भाग म्हणून सांगत असताना जर विचार केला तर आम्ही सर्व्हिसवाले घरी जाताना नितेशराव जर घंटाभर उशीर झाला तर आम्हाला दहा फोन येतात, शाळा तर बाराला सुटली, एक वाजला दीड, कसं काय तुम्ही घरी आला नाही. म्हणजे इथं मात्र आयुष्याचा धनी तिथं गेल्यानंतर वापस येईल का नाही याची त्या मायमाऊलीला शाश्वती नाही, पण तिनं सुद्धा त्याग केला. या देशाच्या भूमीसाठी रक्षण करणारा आपला कुंकवाचा धनी त्या सीमेवर उभा टाकला गेला पाहिजे. त्या मातेचं सुद्धा कृतज्ञता या ठिकाणी फार मोठी आहे. तिसरी महत्वाची गोष्ट मला वाटते ती गोष्ट अशी आहे की ज्याने ज्याला जन्म दिला त्या सैनिकाने, ज्या लेकरांना जन्म दिला, आज बापाची छाया सातत्याने आपल्या सोबत असावीशी वाटते. ते लेकरं आपल्या बापाची दिवाळीला दोन दिवस येईल का, माझ्या बड्डेला येईल का, किंवा कुठल्या कार्यक्रमाला येतील का, मला त्यांना पाहता येईल का, या अपेक्षेनं जगणारे अनेक लेकरं या देशातल्या जवानांचे आहेत. त्या लेकरांच्या तीन घटकांची कृतज्ञता त्या जवान बांधवांसोबत आपण सातत्याने मनात ठेवली पाहिजे. आणि म्हणून सर आता आले आले मला हसले, डॉक्टर साहेब तुम्ही नव्हते, तू गंगाखेड विधानसभा मतदारसंघातला शोभेल असा ड्रेस घालून आलास म्हणले मला. मी म्हणलं तसं काय घाबरू नका, आपण तिघ जण एकाच मतदारसंघातले आहे. आणि म्हणून पण याचा भाग असा आहे की साहेब अलीकडच्या कालखंडामध्ये अशा ड्रेसमध्ये गेल्यानंतर दिसल्यानंतर पुढच्यांच्या मनामध्ये किती शिवाय आहेत याचा तुम्हाला फार अलीकडच्या काळात पाहायला मिळतंय.
तरी डेअरिंग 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 पाहिली का?
हा
म्हणून आम्ही नाही
सुरज सर, खरं सांगायचं म्हणजे तुम्हालाही वास्तवातल्या या ड्रेसवरच्या